संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
दिल्लीमध्ये आयोजित मराठी साहित्य संमेलनामध्ये बोलताना शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना ठाकरे गटावर गंभीर आरोप केला आहे. स्वतःचा अनुभव लक्षात घेता त्यांनी असं भाष्य केलं नसतं तर योग्य झालं असतं, असा हल्लाबोल यावेळी शरद पवार यांनी केला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने उलटून गेले तरी आरोपींना शिक्षा झालेली नाही. ग्रामस्थ आजपासून अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. त्यांच्या 7 मागण्यांमध्ये पोलिसांवरील कारवाई आणि जलदगतीने न्यायालयात खटला चालवण्याचा समावेश आहे. रवींद्र धंगेकर हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा गेले काही दिवसापासून सुरू आहे. मी काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र त्यातच आता त्यांना आणखीन एक पक्षाकडून प्रवेशाची ऑफर देण्यात आली आहे. नीलम गोऱ्हे यांच्या ठाकरे गटावरील आरोपानंतर आता वातावरण चांगलंच तापलं आहे. राऊतांनी गोऱ्हे यांच्या आरोपाला उत्तर देत जोरदार हल्लाबोल केला. यानंतर आता रामदास कदम यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे. कोथरूडमध्ये संगणक अभियंता देवेंद्र जोगला मारहाण केल्याप्रकरणी कुख्यात गुंड गजानन मारणेला अटक करण्यात आली आहे. 19 फेब्रुवारी रोजी गजानन मारणे त्याच्या टोळीविरोधात कारवाई करण्यात आली होती. पाकिस्तानात ICC champion trophy सध्या सुरू आहे. पाकिस्तानातील सध्याचे वातावरण पाहता दहशतवादी सक्रिय झाल्याचे म्हटले जात आहे. अतिरेकी संघटना आता परदेशी नागरिकांच्या अपहरणाचा प्रयत्न करू शकतात, असा दावा पाकिस्तानी गुप्तचरांनी केला आहे. बिहारच्या पूर्णिया येथील कौटुंबिक सल्ला केंद्रात एक विचित्र प्रकरण समोर आले आहे. या महिलेसोबत 2 व्यक्ती कौटुंबिक सल्ला केंद्रात आले. दोघे तिचे पती होते, पण त्यातील एक होता मुस्लिम आणि दुसरा होता हिंदू. दोघांनीही हीच आपली बायको असल्याचा दावा केला आहे. सुनीता विल्यम्स यांचे सहकारी बुच विल्मोर यांच्या अंतराळयानातील तांत्रिक बिघाडामुळे त्यांचे पृथ्वीपर्यंतचे पुनरागमन विलंब झाले. क्रू 10 मोहिमेद्वारे 19 मार्चला त्यांचे पृथ्वीवर आगमन होणार आहे. USAIDच्या फंडिंगवरून अमेरिका ते दिल्लीपर्यंत वाद सुरू आहे. या वादादरम्यान अर्थ मंत्रालयाने एका रिपोर्ट जारी केला. या फंडिंगबद्दल अनेक खुलासे करण्यात आले आहेत.
पाकिस्तानच्या राजकारणात मोठे भूकंप होत आहे. इम्रान खान सध्या तुरुंगात आहे. तुरुंगात असूनही त्याची पक्षाची पकड मजबूत होत आहे. परंतु विरोधी आघाडी स्थापनेचा प्रयत्न वेगाने सुरू आहे. त्याचा सर्वात मोठा फायदा इम्रान खान यांना होणार आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.